चार पॉईंट आठ इंच.
नाही, या भिंतीला लावा.
ओ मध्ये मध्ये
हा, आता मला सांगा, आता बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याची भिंत जर पाच फूट इकडे जर हलवली तर काय होते पहा, किती अंतर आहे लांबा, किती जाते ती? सहा फूट घ्या. नाही नाही, सहा फूट घ्या त्यांना. आता ही इथं केल्यावरती हा या, ही जर भिंत इथं आली तर इथून पुढं इथून पुढे वाढवा.
दादा दादा एक मिनिट जरा थांबा.
सहा फूट पकडलंय.
हा, सहा फूट इथं भिंत घ्यायची.
सव्वा फूट जाते, सव्वा फूट तेवढं तोडावं लागेल.
हा, म्हणजे हे तोडायला लागतंय.
वाघमारे साहेब, हे तोडावं लागेल.
हा,
तिकडचा अख्खा जाते.
एक मिनिट चालू करू द्या.
लोकेश भाऊ, लोकेश भाऊ, हो लोकेश भाऊ, लोकेश भाऊ,
या तुम्ही या थांबा. सव्वा फूट याच्यावर जाते ह्या कट्ट्यावर.
ओ येऊ देणार नाही लोक.
तुम्हाला आहे ना गॅप आहे ना?
तुम्ही थोडं मागे सरा ना.
हे स्टेट वे ना,
या इकडे इकडे इकडे
पाय बाजूला.
तुम्ही त्याला पुढे येऊ दे,
वाघमारे साहेब पुढे या.
एक सेकंद.
तू इकडे ये ना सुशांत.
सुशांत
नाही, तू इकडे माहिती त्यांना येत आहे.
गाव पलीकडं टेपच्या पलीकडं
ये मागे,
हा,
जावा.
ये मागे, मागे. थांबा एक मिनिट.
चला उपस्थित सर्व करा चालू लोक.
ए बा- साहेब एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट जरा हे हे करू द्या. तुम्ही नका, तुम्ही नका.
वाघमारे साहेब,
एक मिनिट, हे आमची सेटिंग. एक सेकंद
होईल होईल होईल, चालू होईल.
थांबा, एक सेकंद.
हे हे दोन मिनिट द्या, दोन मिनिट दोन मिनिट
काय होतंय?
इथं काय होतं
आणि
काय होतं, बारीक झाल्यामुळं ना, बारीक झाल्यामुळं.
उभा करा ना त्याला, उभा करा तुम्ही.
झालं का?
एक सेकंद, रोट
काय बाकीचं
नाही
काय तुमच्या आंदोलन आहे, तुम्ही तयारी द्यायला पाहिजे.
एक तयारीतच आहे, तयारीतच आहे.
कसे वाघमारे तुम्ही?
शांत बसा. ते तुम्ही बोलताय ते सगळं जाते लाईव्ह मध्ये चालू आहे.
अहो रोजच रोजच चालू असतो, रोजच चालू असतो.
होईल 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 होईल.
असं काही हे नाही की आज नाही न उद्या.
मोबाईल उलटा लावलाय हो, रोटेशन उलट काय दिसतंय?
एक मिनिट, पहिला अलीकडे धरा आणि मग पलीकडचं दाखवू आपण.
असंच आहे, असंच
असंच आहे काय तो?
अंकुश शेठ, पहिला अलीकडे धर, पाच फुटाचं.
आहे. रोटेशन मध्ये हे आलं.
सहा फूट ते ही भिंत ते त्यांना वीस फूट पाहिजे ना.
हा,
नाही नाही, अंतर वीस फूट लागते.
तसं नाही, पहिला हा कोपरा
सतरा नाही, अहो
हा साहेब,
एक फुटावरून ते का वाद करतायत त्याचा विचार आहे ना.
त्यांना माहितीच नाही ती. हा, ते मध्ये आहे ना सोळाच फूट आहे.
हा ओके, सुरू.
समस्त बौद्धजन व बाबासाहेब आंबेडकरांवरती प्रेम करणारे सर्व जाती धर्माचे सर्व पक्षाचे कार्यकर्ते आणि बंधू भगिनी या ठिकाणी आलेले आहेत. आज या ठिकाणी आपण दीक्षाभूमी भीमतीर्थावरती उभे आहोत. काल या ठिकाणी जी भिंतीचा प्रश्न उपस्थित केला गेला, जर ही भिंत पाडून सहा फूट या ठिकाणी सरकवल्यानंतर काय त्याचा परिणाम होतो, पहिल्यांदा या ठिकाणी ही दीक्षाभूमी त्यातली अर्धी कट करावी लागते की दोन जून एकोणीसशे सत्तावन्नला बाबासाहेब आंबेडकरांचे पुतणे मुकुंदराज आंबेडकर साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी धर्मांतराचा सोहळा संपन्न झालेला होता. त्याला पंचावन्न वर्ष झालेली आहेत आणि या ऐतिहासिक दीक्षाभूमी उद्ध्वस्त करण्याचा हा पहिला डाव या ठिकाणी मांडलेला आहे. त्यांनी काल एक प्रश्न उपस्थित केला की ही भिंत चार फूट तिकडं सरकलेली आहे, जर त्यांनी हे सिद्ध करून दाखवलं तर त्यांनी आमदारकीचा राजीनामा द्यावा किंवा हे जर सिद्ध आलं तर आम्ही देखील राजकारणातला संन्यास घेऊ. मी हे त्यांना आज आव्हान करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
चला पुढे.
घेतला का तुम्ही? साईज घेतली का?
हो, साईज पाहिली का? चला मागे चला.
त्या झाडाच्या तिथं चला.
लोणावळा नगर परिषद हद्दीतील उपजिल्हा रुग्णालय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक, या स्मारकाच्या जागेवरनं जो वाद सुरू झालेला आहे,
अरे सीना नाही पौलाद आहे.
उपजिल्हा रुग्णालय यांना एन ओ सी सी भेटत नाहीये. कार्यकर्ते एकवटलेले आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दीक्षाभूमी आहे, या दीक्षाभूमीच्या ठिकाणी जे काही बांधकाम आहे, या बांधकामाची जी भिंत आहे, भिंत सरकवण्यासाठी राजकीय दबाव येतोय का?
हे स्मारक होत असताना ही जी भिंत आहे ही पूर्वी त्याच ठिकाणी आणि त्याच ठिकाणी भिंत उभी केलेली आहे. कारण त्याचा पुरावा म्हणजे ही जी झाडं आहेत ही काही झाडं आज लावलेली नाहीत. पूर्वी ही झाडं कंपाऊंडच्या आत होती आणि आता ही कंपाऊंडच्या आतच आहेत. तेव्हा बघणाऱ्यांनी या ठिकाणी येऊन बघण्याचा प्रयत्न हा चांगल्या पद्धतीने केलेला नाही आणि कोणत्याही भूल थापाला ते बळे पडले बळी पडलेले आहेत. आमदारांच्या या कृतीचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि या स्मारकाला त्यांनी जी अडचण केली ती त्वरित त्यांनी ते पत्र मागं घेतलं नाही तर आम्ही त्यांच्या या कृतीचा निषेध करून लवकरच त्यांच्या घरावर देखील मोर्चा आंबेडकरी जनतेच्या वतीने घेण्याचा निर्णय या ठिकाणी घेणार आहोत.
बर, हा, तर या ठिकाणी माप घेतलं जातंय, तर माप माप घेण्यात येत आहे.
काय नाही, या पायऱ्या काढायला लागतील.
जागेसंदर्भात या ठिकाणी आंबेडकरी जनतेच्या वतीनं घेण्यात येत आहे.
तुम्ही जरा साईडला व्हा.
पिलरला पिलरला पिलर पिलर या पिलर पासनं त्या पिलर पर्यंत हा
बघा, हा पूर्ण जिना जातोय,
हा जिना दाखवा, जिना दाखवा.
वरती जिना बघा.
हा वर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं या
अरे सुनील शेळकेचं करायचं काय? सुनील शेळकेचं करायचं काय?
हो, त्यांची घ्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
तमाम आंबेडकरी अनुयायांना या ठिकाणी आपण सर्व मंडळी आपला वेळ काढून आपणा सर्वांना हाक दिल्याप्रमाणे आपण सगळे या ठिकाणी उपस्थित झाला. बंधुजनो, कालच काही मंडळी आमदार आणि काही कार्यकर्ते या ठिकाणी आले होते. त्यांनी या ठिकाणी सहा फुटाचं अंतर कमी करून या ठिकाणी हॉस्पिटलला जागा सोडण्याचं त्यांनी इथं सांगितलेलं आहे आणि डिक्लेअर केले आहे. परंतु आता आम्ही प्रत्यक्षात या जागेवर उभे आहोत. या ठिकाणी आपण साईज घेतल्यानंतर या ठिकाणी बाबासाहेबांना जो जिना केलेला आहे वरती हार घालण्यासाठी, तो जिना पूर्णपणे तुटून जात आहे. त्यामुळं इथं जागा शिल्लक एक इंचही जागा शिल्लक राहिली आहे. मला या ठिकाणी आवर्जून आमदारांना सांगायचं आहे, या ठिकाणी जी झाडं आहेत ती पूर्वी लावलेली आहे, गेले वीस पंचवीस वर्षापासून ही झाडं आहेत. या झाडाची साक्ष या ठिकाणी आपल्याला सर्वांना देत आहे. तरी आमदारांनी जे हे चाललेलं चालवलेलं आहे त्यांचा आम्ही सर्व समाजाच्या तर्फे त्यांचा धिक्कार करतो आणि पुढील वेळेस त्यांचं आमदारांचं जे किंवा खासदारांचं स्वप्न असेल ते त्यांचा भंग केल्याशिवाय आम्ही भीमसैनिक राहणार नाही, एवढंच बोलतो.
सीना नहीं फौलाद है, सीना नहीं फौलाद है, सीना नहीं फौलाद है.
सुनील शेळकेचं करायचं काय? सुनील शेळकेचं करायचं काय?
अरे हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा, हम पे जो टकराएगा.
काय नाही बोलतो पण दे अरे दुसऱ्यांना पण बोलू दे राव, असं कुठे असतंय काय? मध्ये मध्ये नाही तुला घ्यायचं नाही. लाईव्ह.